मुंडे यांची हे बघा हे बघा हे पहा धनंजय मुंडे यांचं ऑपरेशन झालेलं आहे त्या दिवशी रात्री त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे त्यांच्या निवासस्थानी भेटलं तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे माझ्या आणि बावनकुळे साहेबांची आत्ता भेट होईल बावन बावनकुळे साहेब आणि माझी आता भेट होईल बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझे मुंडे आणि धस यांची साडेचार हे तुम्ही त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं ह्याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही कृपया जोडो नये कोणाची मध्यस्थी नाही काय नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं का दवाखान्यात नेल भरणे मामाने यांनी दवाखान्यात नेलं होतं अशा प्रकारची मला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो परंतु पुढे काय झाली काहीही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो साडेचार तास अहो साडेचार तास कोण म्हणलं कुळे साहेब म्हणले तर बावनकुळे साहेबांना विचार मला विचारू नका माझे आणि त्यांची त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री नेलत परवाची गोष्ट आहे मला वाटतं मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागत आहे त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांचे पक्षाचे वरिष्ठ त्यांच्याबरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे लढा सुरूच राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका